पंढरपूर नगरपालिकेत भाजपाचा नगराध्यक्ष विराजमान होऊन सर्व जागा निवडून येतील, माजी नगरसेवक सुनील डोंबे यांनी व्यक्त केला विश्वास. पंढरपूर प्रतिनिधी. पंढरपूर नगरपालिका निवडणूक जाहीर झाल्यापासून अनेक आजी माजी नगरसेवक निवडणुकीला सामोरे जाण्यासाठी आणि केलेल्या कामांना उजाळा देत जनतेच्या दरबारात नशीब आजमावत आहेत. प्रभाग क्रमांक आठ मधून देशसेवेसाठी योगदान दिलेले, जनसेवेची आवड आणि राजकीय दबदबा असलेल्या डोंबे कुटुंबातील माजी नगरसेवक सुनील डोंबे यांनी आपल्या कार्यकाळात केलेल्या कामाच्या जोरावर भाजपाकडे उमेदवारीची मागणी केली आहे. भारतीय जनता पार्टीच्या महत्त्वाच्या पदावर काम करताना आणि आपल्या नगरसेवक पदाच्या कार्यकाळात त्यांनी प्रभागातील सर्वांगीण विकास करण्याचे काम करून सुनील डोंबे यांनी घराण्याचा वारसा पुढे नेत लोकसेवेचे व्रत हाती घेतले आहे. सध्या प्रभागातील उर्वरित कामे पूर्णत्वास नेण्याचे स्वप्न उराशी बाळगून त्यांनी भाजपाकडून निवडणूक लढवण्याची इच्छा दर्शवली आहे. त्यांच्या कार्याची दखल वरिष्ठ नेते मंडळी आणि येथील लवकरच आपल्याला भाजपाची उमेदवारी जाहीर होईल असा विश्वास सुनील डोंबे यांनी व्यक्त केला आहे. याप्रसंगी बोलताना ते म्हणाले की, आगामी काळात पंढरपूर नगरपालिकेत भाजपचा नगराध्यक्ष विराजमान होऊन सर्व जागा निवडून येतील असा विश्वास व्यक्त केला आहे.
Solapur Viral आपलं स्वागत आहे. आपण पाहत आहात Solapur Viral चॅनल सामर्थ्य संवादाचे. मी सोहन जयस्वाल. आज आपण आलो आहोत प्रभाग क्रमांक आठमध्ये आणि आता आपल्यासोबत आहेत माजी नगरसेवक सुनील राजे डोंबे यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत, कारण की पंढरपूर शहरामध्ये नगरपालिका निवडणुकीच्या हालचालींना मोठ्या प्रमाणात वेग आला आहे. नुकतेच काल पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या समवेत त्यांची मुलाखत देखील झालेली आहे आणि या सर्व अनुषंगाने आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. सर नमस्कार. काल भाजपच्या वतीने तुम्ही उमेदवारीची मागणी केलेली आहे, काय सांगू शकाल?
काल आदरणीय जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे साहेब, पंढरपूर मंगळवेढ्याचे आदरणीय आमदार समाधानदादा आणि आमचे नेते प्रशांत मालक परिचारक असे सगळ्यांनी मिळून आणि जिल्हाध्यक्ष चव्हाण साहेब असे सगळ्यांनी मिळून मुलाखतीसाठी आमंत्रित केलं होतं सगळ्यांना. तर मी प्रभाग क्रमांक आठमधून सुनील भाऊसाहेब डोंबे प्रभाग क्रमांक आठमधून इच्छुक आहे. तशा पद्धतीनं मी पक्षाकडे मागणी केलेली आहे आणि शिवाय जिल्हा कार्यकारिणी मला वरती मी चिटणीस पदावर कार्यरत आहे. मला बा पक्षाने मोठी जबाबदारी दिलेली आहे. त्यामुळं आणि मी या परिसरामध्ये प्र म नगरसेवक दोन हजार अकरा ते सोळा या कालावधीत नगरसेवक म्हणून इथं काम पाहिलेलं आहे. पाणीपुरवठा चेअरमन मी राहिलेलो आहे. शिवाय या भागातले सगळे पाण्याचे प्रश्न, डे ड्रेनेजचे प्रश्न असतील, कॉन्क्रीटचे रस्त्याचे प्रश्न असतील, ही बा मी मार्गी त्या काळात लावलेले आहेत. त्यामुळं मला आता मी पक्षाकडे संधी द्यावी पुन्हा एकदा म्हणून मागणी केलेली आहे. तशी
थोडक्यात तुमची ओळख सांगा. काय
सहज उपलब्ध होणारा माणूस ही माझी ओळख आहे. माझ्या प्रभागामध्ये तुम्ही फिरून सर्वसामान्य जनतेला जर विचाराल तर त्यांच्याकडून तुम्हाला प्रतिक्रिया येतील. अशी माझी एक थोडक्यात ओळख, सहज उपलब्ध होणारा माणूस.
नगरसेवक पदाची प्रेरणा कधीपासून मिळाली तुम्हाला?
नगरसेवक मी पहिली निवडणूक दोन हजार सहा साली लढवली. दोन हजार सहापासून परत दोन हजार अकरा, दोन हजार सोळा अशा तीन निवडणुका मी लढवलेल्या आहेत. आणि समाजसेवेचा वारसा हा आमच्या रक्तातच आहे म्हणलं तर काय वावगं नाही. कारण माझे वडील कैलासवासी भाऊसाहेब शिवलिंग डोंबे स्वातंत्र्य सैनिक होते. त्यांना देशप्रेम हे आमच्या म्हणजे पिढीजात आमच्याकडे आलेलंच आहे. शिवाय आमच्या परिवारातील अनेक लोक नगरपालिकेवर निवडून गेलेले आहेत. डोंबे कुटुंबातील सर्व नगर नगराध्यक्ष, नगरसेवक, चार ते पाच नगर नगरसेवक आमच्या घरात आत्ता बी आहेत, म्हणजे होऊन गेलेले, कोण आजी असतील, माजी असतील. त्यामुळं आम्हाला समाजसेवेची आवड ही पहिल्यापासून आहे आणि आम्ही तो वारसा जपत आलो आहे.
अ, प्रत्येक प्रभागात नागरिकांची इच्छा असते की एक आपल्याला क्वालिफाईड उमेदवार भेटावा, याबाबत तुमचं मत काय?
नाही, निश्चित क्वालिफाईड उमेदवार भेटलाच पाहिजे. त्याशिवाय विकासाला म्हणजे चालना मिळत नाही प्रत्येक प्रभागामध्ये. मी मी पण म्हणजे सुशिक्षित आहेच, म्हणजे मी सांगण्यापेक्षा लोकांनाही माहिती आहे. माझा अनुभव पाच वर्षाच्या कारकिर्दीत लोकांनी घेतलेला आहे. त्यामुळं मला माझा दावा आहे आणि मी आदरणीय दोन्ही पक्षांच्या नेत्याला, आदरणीय आमदार साहेब आणि आदरणीय प्रशांत मालक ह्या दोघांकडं पण मी आग्रहाची मागणी ठेवलेली आहे. शिवाय पक्षाकडं पण मी मागणी ठेवलेली आहे.
अ,
त्यामुळे माझ्या उमेदवारीबद्दल सकारात्मक नक्कीच विचार होईल अशी माझी अपेक्षा आहे.
अ, वार्डाबाबत तुमचं नातं कसं आहे?
माझं लहानपण या भागात गेलेलं आहे. माझा एकोणीसशे ब्याऐंशी साली जन्म झाला. आता जिथं आपण बसलो आहे इथंच माझं लहानपण गेलेलं आहे वार्डामध्ये. गांधी रोड परिसर ही सगळा म्हणजे माझं लहानपणच इथं गेलेलं आहे. घरोघरी माझे संबंध आहेत तिथे ह्या वार्डात. आणि शिवाय मी जसं समाजसेवेत पडलो तसं ह्या भागासाठी मी काम केलेलं आहे आत्तापर्यंत. म्हणजे ती माझा दावा त्यासाठीच आहे. मी काम न करता उमेदवारी मागत नाही आहे. मी पूर्वी सगळं काम केलेलं आहे. समाजसेवेच्या माध्यमातून अनेक शिबिर असतील, तुम्ही तुमच्या चॅनलवर बरेचसे माझे इथले प्रोग्रॅम अटेंड केले, तुम्ही दाखवलेत लोकांना. त्यामुळे ती माझी आग्रही मागणी आहे ना.
अ, आत्ता सध्या तुमच्या प्रभागात आत्ता सध्या तुमच्या प्रभागात कोणकोणत्या समस्या आहेत आणि त्या तुम्ही कशा प्रकारे सोडवण्याचा प्रयत्न करणार?
सध्या प्रभागामध्ये आता रस्त्याच्या समस्या आहेत, पाण्याच्या समस्या बऱ्यापैकी मी संपवलेल्या आहेत माझ्या कालावधीमध्ये. रस्त्याच्या हा मोठ्या समस्या, आता रस्ता आणि पावसाचं पाणी साठण्याच्या समस्या बऱ्यापैकी आहेत. म्हणजे इतर तशा मोठ्या समस्या म्हणून काही नाही आहेत, पण ह्या समस्या आम्ही निश्चित प्रयत्न करून सोडवू नक्की.
तुमच्या प्रभाग क्रमांकमध्ये जे काही नगरसेवक होऊन गेले, अ, असं बोललं जाते की ते उपलब्ध नसायचे. मग अ, आता जनतेतून अशी मागणी होते, गुणवंत नगरसेवक असावा असं बोललं जातं आहे, मग याबाबत तुम्हाला काय वाटतं?
नाही, आता हे काय जनतेचे विचार आहेत. आता मी माझ्या कामापुरतं बोलू शकतो, म्हणजे मी वैयक्तिक मी जी काय काम केले त्याच्या जोरावर मी लोकांपर्यंत जाणार, पोचणार, माझ्यासाठी मला मतदान करावं ही विनंती करणार लोकांना.
नाही, तुमच्या नजरेत एक गुणवंत नगरसेवक कसा आहे?
हे गुणवंत नगरसेवक हाच की बाबा सहजासहजी लोकांना उपलब्ध होणं, त्यांच्या काही समस्या असतील त्या वेळच्या वेळेला त्याचा निपटारा करणं किंवा इतर त्यांच्या कोणत्याही वैयक्तिक गोष्टीमध्ये सुद्धा नगरसेवकांनी त्यांना मदत करावी, असा अशा पद्धतीचा नगरसेवक असावा असं माझं वैयक्तिक मत आहे.
भ्रष्टाचाराबाबत तुमचं मत काय?
नाही, भ्रष्टाचार हा कधी म्हणजे कीडच आहे ना. भ्रष्टाचार म्हणजे भ्रष्टाचार ही लागलेली कीडच आहे, त्याचा म्हणजे समूळ नायनाट व्हायलाच पाहिजे.
आता प्रभागामध्ये तुमचं नवीन विजन काय असणार आहे नेमकून? जर तुम्ही आता इच्छुक आहात, उमेदवारी लढवणार आहात, निवडणूक लढवणार आहात, तुमचं नेमकून विजय काय असणार?
आता विजन म्हणजे आता उर्वरित जी काय कामं ज्या माझ्या पाच वर्षाच्या कारकिर्दीत मला करता आली नाहीत, म्हणजे आता दोन हजार अकरा ते सोळा हा माझ्या प्रभागामध्ये पहिले अडीच वर्ष सत्ता नव्हती, मला सत्तेचा कालावधी अडीच वर्षाचाच मिळाला. त्यामुळं म बरेचसे असे असे म्हणजे जी कामं आहेत की जे अजून रखडली गेलेली आहेत ती मला पुढं पूर्णत्वास न्यायची इच्छा आहे.
जर तुम्ही नगरसेवक झाला तर शंभर दिवसात, पहिल्या ती शंभर दिवसात तुमचं कोणतं मोठं विजन असेल?
आता वार्डामध्ये समस्या म्हणलं तर रस्ते हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. म्हणजे आता जो वार्डाचा भाग येतो, आता शिवाजी महाराज चौक असो, आमच्या अंतर्गत काय रस्ते असो, ती माझ्या काळात झालेली, त्याच्यानंतरनं बऱ्यापैकी आता म्हणजे काही नंतरची जी काय कामं झाली, ड्रेनेज करणं असो, ही करणं असो, त्यामध्ये त्या मध्यंतरीच्या काळात प्रशासक होता नगरपालिकेवर, आठ नऊ वर्षात निवडणुका झाल्याच नाहीत, त्यामुळे बरेचसे प्रश्न जे आहेत ते आता मला मार्गी लावायचे आहेत ना.
प्रस्थापितांचं आव्हान वगैरे वाटतंय का तुम्हाला?
नाही, असं काय नाही बाबा, मला आव्हान कोणाचं वाटत नाही. मी माझ्या कामाच्या जोरावर जाणार आहे. मला म्हणजे खात्री आहे की मला लोक शंभर टक्के मतदान करतील.
तुम्हाला काय वाटतंय, नगरपालिकेची सध्या निवडणूक लागलेली आहे, नगराध्यक्ष हा पुन्हा एकदा जनतेतून होणार आहे, अनेक जण इच्छुक आहेत, त्यामधून परिणिता भालकेंचं नाव आहे किंवा इकडून अनेक जण इच्छुक आहेत, मग अशा वेळेस पुन्हा एकदा भाजपची सत्ता नगरपालिकेत येईल?
शंभर टक्के येणार. पक्ष भाजप पक्षाची सत्ता नगरपालिकेवर येईल, भाजप पक्षाचाच नगरसेवक नगराध्यक्ष इथं निवडून येईल, ही मला खात्री आहे.
धन्यवाद सर, तुम्ही तुमचा मौल्यवान वेळ आम्हाला दिल्याबद्दल. एकंदरीतच वार्डाची व्यूहरचना, व्हिजन आणि संकल्पना सांगत त्यांनी उमेदवाराचे दावा ठोकलेला आहे. आमदार परिचारक असतील किंवा आमदार समाधान आवताडे असतील यांच्या मार्गदर्शनाखाली ते हे निवडणूक लढवणार आहेत आणि त्याचबरोबर येणाऱ्या नगरपालिकेत नक्कीच भाजपची सत्ता येणार आणि भाजपचा नगराध्यक्ष होणार असा दावा देखील त्यांनी केला आहे. तर पाहूया काय होते ते. कॅमेरामॅन संतोष खिलारीसोबत मी सोहन जयस्वाल, Solapur Viral, पंढरपूर.